नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी कविता, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल Chiraag and Kavita's Worldमध्ये. स्वामी समर्थ म्हणतात की जखम देणारा तूच, जखम सोसण्याची शक्ती देणारा तूच आणि जखम भरणाराही तूच. अशी आपली अढळ ईश्वरावरची श्रद्धा म्हणजे असते आपली खरी भक्ती. तर अशाच खऱ्या भक्ताची एक गोष्ट सांगणार आहे, ती म्हणजे बसाप्पा यांची. देशाटन करण्यासाठी कर्दळी वनामधून जेव्हा श्री स्वामी समर्थ निघाले तेव्हा ते हिमाचल, त्यानंतर बद्रीनाथ, जगन्नाथपुरी, त्यानंतर कलकत्ता इथपर्यंत गेले आणि गोदावरीच्या तटावर ते गेले. त्यावेळी तिथे त्यांची चंचल भारती यांच्याशी भेट झाली. तर त्यानंतर ते मंगळवेढा या गावामध्ये गेले. कुठेही राहत, जंगलामध्ये राहत, फिरत तिथे आणि तिथेच ते त्यांचा निवास करत. तर एके दिवशी काट्यांवर ते झोपले होते, तर बसाप्पांना ते आढळले. बसाप्पांनी असा विक्षिप्त माणूस पहिल्यांदाच बघितला होता. त्यांच्या मनात असा विचार आला की काट्यांवर झोपणे साधी गोष्ट नाही आणि काट्यांवर हा व्यक्ती झोपला आहे तर खरंच खूप महान असावा. तर हे सगळे जे बोलणं आहे ते स्वामी समर्थांनी ऐकलं. त्यांच्या दिव्यदृष्टीने ते लक्षात आलं आणि ते म्हणाले त्याला की तुला काय चांभार चौकशा करायच्या आहे, आम्ही कुणीही असो ते. तर त्यावेळी बसाप्पा याची स्वामी समर्थांवरची जी श्रद्धा होती ती अतिशय वाढली आणि ते त्यांचे निस्सीम भक्त झाले. पण घरी 18 विश्व दारिद्र्य होते. तर पत्नी नेहमी बोलायची की तुम्ही फक्त भक्ती करता, मग घरचं काय? हे सर्व स्वामी समर्थांच्या लक्षात आलं आणि त्यांनी बसाप्पा यांना म्हटलं की अरे, तू नेहमी माझी फक्त भक्ती करतो आणि घरादाराचं काय? तर ते म्हणाले बसाप्पा की मला तुमच्या सेवेतच राम दिसतो आणि मला तुमच्या सेवेतच समाधान मिळतं. तर स्वामी समर्थ रागावून म्हणाले, तुला माझ्या सेवेतच राम दिसतो आणि सगळं विश्व भासतं ना, चल मग माझ्यासारखा तूही जंगला जंगलामध्ये भटकत जा. त्याचा हात धरून स्वामी समर्थ त्यांना जंगलामध्ये खेचत घेऊन गेले आणि तिथे सगळीकडे सापच साप होते. स्वामी समर्थांना बसाप्पा म्हणत होते, महाराज मला वाचवा, महाराज मला वाचवा. तेव्हा स्वामी समर्थ पुढे जात होते आणि बसाप्पा पण पूर्ण श्रद्धेने स्वामी समर्थांच्या मागे जात होते. तेव्हा स्वामी समर्थांनी त्यांना म्हटलं की हे सगळे साप दिसताय ना, यापैकी तुला जेवढे वाटते तेवढे साप तू घे. तर त्यांच्या म्हणण्यावर एक मोठा साप बसाप्पा यांनी आपल्या जोडी आपली जे कपडा होता त्यामध्ये बांधला आणि त्यामध्ये बांधल्यानंतर ते त्याला घरी घेऊन गेले. घरी गेल्यानंतर धावत धावत घाबरत गेले, कारण त्यांनी तर त्यामध्ये साप बांधला होता ना. त्यांच्या पत्नीने त्यांना, त्यांची पत्नी बसाप्पाची पत्नी त्यांच्यावर खूप रागावली आणि म्हणाली की माझं नशीबच फुटलं. आणि ती जोडी, ती जी गाठोडं होतं ते बसाप्पा यांनी फेकून दिलं. आणि फेकल्यानंतर मग त्यांची पत्नी म्हणाली की जा उचला ते गाठोडं, कशाचं आहे ते बघू तरी. तर त्यांनी जेव्हा त्यामध्ये बघायला गेले तर त्यामध्ये काहीतरी त्यांना चमकताना दिसलं आणि ते चमकणारं म्हणजे तो साप झाला होता सोन्याचा. आणि त्या सोन्याच्या सापाने बसाप्पा यांचं 18 विश्व दारिद्र्य पूर्णपणे दूर केलं. आणि शेवटपर्यंत श्वासाच्या शेवटपर्यंत स्वामी समर्थांचे निश्चित भक्त म्हणून बसाप्पा हे प्रसिद्ध झाले आणि त्यांनी त्यांची सेवा केली. तर बसाप्पा यांना स्वामी समर्थ यांनी सांगितलं होतं की माझ्या अध्यायाची सुरुवात ही तुझ्याशिवाय कधीच होणार नाही, तर माझ्या चरित्राची सुरुवात ही तुझ्या नावाशिवाय किंवा तुझ्या अध्यायाशिवाय होणार नाही. हा तुझा सर्वात मोठा मोक्ष मार्ग आहे. आणि त्या आपण आता स्वामी सारामृत यामध्ये बघतो की सर्वात आधी आपल्याला बसाप्पा यांचं वर्णन दिसतं. तर अशा पद्धतीने त्यांची श्रद्धा होती. स्वामी समर्थ यांच्याबद्दल श्रेयस तळपदे म्हणतात की मला काही जण म्हणायचे की तू पूर्णपणे पनवती आहेस, तुला जर मी जॉब दिला, तुला जर काम दिलं तर माझा निश्चितच वेळ वाया जाईल आणि माझा जो पिक्चर आहे, नाटक आहे ते फ्लॉप ठरेल. तर त्यांच्या आईने पण त्यांना सल्ला दिली की तू आता खूप झालं तुझं नाटकात काम करणं, तू ते सगळं सोडून दे आणि तू आता आपला एखाद्या नोकरी कर. तर त्यावेळी मग त्यांच्या आईचंही त्यांनी म्हणणं ऐकलं नाही आणि एक वेळ अशी आली की ते जे त्यांचे मित्र आहे जोशी, जितेंद्र जोशी यांच्यासोबत ते गेले आणि स्वामी समर्थाच्या मठामध्ये जाऊन त्यांनी स्वामी समर्थांना हात जोडले आणि समर्थांना ते म्हणाले की समर्था, आता पुढचं तूच बघ. तर त्यानंतर जे झालं ते सगळं देशाने आणि सगळ्या अख्ख्या जगाने बघितलं. स्वामी समर्थांच्या कृपा श्रेयस तळपदे यांच्यावर झाली आणि त्यांनी काय काय प्राप्ती केली आपणा सर्वांना माहीतच आहे की आता पुष्पराज या सिनेमामध्ये त्यांनी आपला डबिंगच्या रूपात आवाज पण दिला आहे आणि हे पिक्चर किती फेमस झाला आहे आपण सर्वांनी बघितलंच आहे. तर त्याचप्रमाणे ज्या प्रिया बेर्डे आहेत, लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी, त्यांच्या निधनानंतर त्यांची जी परिस्थिती आहे ती अतिशय बेताची झालेली होती. दोन मुलांचा भार कसा व्हायचा आहे हा त्यांचा मोठा प्रश्न होता. त्यावेळी त्या म्हणतात की एक दिवस मला दादरचा जो मठ आहे तिथल्या मठातल्या स्वामी स्वामी समर्थांची प्रतिमा माझ्या नजरेस आली. मी जेव्हा हताश होती तेव्हा काहीही कारण नसताना ती प्रतिमा मला दिसली आणि त्याच क्षणी मला एक कॉल आला की अक्कलकोटला एक कार्यक्रम आहे आणि तिथे त्या कार्यक्रमाला येण्यासाठी प्रिया बर्डे यांना विशिष्ट मानधन मिळणार आहे. आणि त्यानंतर त्यांची जे यात्रा सुरू झाली तर ती आतापर्यंत संपुष्टात आलेली नाही आहे. त्यांचं कार्य हे अविरत सुरूच आहे. त्यांनी त्यांच्या दोन मुलांना एक कर्तबगार व्यक्ती बनवलं आहे. त्यांचा जो एक मुलगा आहे तो आता नायकच आहे हे तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. तर असे स्वामी समर्थांचे अनेकशे अनुभव आहेत. तर स्वामी समर्थांचं काहीच करायचं नाही, फक्त तारक मंत्र जर तुम्हाला येत असेल तर तेवढा जरी म्हटलं तुम्ही आणि त्याचं डोळे बंद करून जरी नाव घेतलं तर तो भक्कमपणे तुमच्या पाठीशी उभा राहील. आणि खरी गोष्ट आहे की भिवू नकोस तू, मी तुझ्या सदैव पाठीशी आहे. कारण मलाही त्यांचा चांगलाच अनुभव आहे. कारण गर्भवती असताना 4 तास सर्व पाण्यामध्ये मी राहिलेली आहे आणि माझ्या मुलाला आजपर्यंतही म्हणजे असं झाल्यानंतर त्याला सर्दीचा वगैरे त्रास झाला असता, पण स्वामी समर्थांची एवढी कृपा आहे की सर्दी होतच नाही असं म्हणणार नाही मी, पण त्याला कफचा वगैरे किंवा बाकीचा असा कुठल्याही पद्धतीचा त्रास झालेला नाही. आणि त्यांच्यावर स्वामी समर्थ यांची खूप कृपा होती आणि त्यामुळेच तोही वाचला, मीही वाचली आणि आमचं आयुष्य आता व्यवस्थितपणे सगळं सुरळीत सुरू आहे आणि कधीही तो मला कशाची कमी पडू देत नाही. तर तुम्हीही सर्वांनी आनंदाने आणि पूर्ण तन्मनधनाने आणि पूर्ण विश्वासाने म्हणा श्री स्वामी समर्थ. पुन्हा भेटू या चॅनलवर Chiraag and Kavita's Worldमध्ये. तोपर्यंत रजा घेते. धन्यवाद.